आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील मोसम खोऱ्यात मका पिकावरती करपा रोगचा प्रादुर्भाव झाल्यामुळे महसूल व कृषी विभागाने तातडीने नुकसानग्रस्त मका पिकांचे पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी नाशिक जिल्हा शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष शैलेंद्र कापडणीस यांनी जिल्हाधिकारी नाशिक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात पुढे म्हटले आहे की मोसम खोऱ्यात मका पिकावरती करपा रोगचा प्रादुर्भाव झाल्यामुळे जवळपास सत्तर टक्के मक्याचे पीक वाया गेले असून केवळ चारा शिल्लक राहिला आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. याबाबत महसूल व कृषी विभागाने तातडीने नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करावे व भरीव आर्थिक मदत देण्यात यावी. पोल्ट्री व्यवसायात मोठ्या प्रमाणात मक्याचा वापर होत असल्याने मक्याचे बाजारभाव वाढले असताना मका पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकरी वर्गाच्या उत्पन्नात सत्तर टक्के घट होण्याचा अंदाज शेतकरी व्यक्त करीत आहेत. मोसम खोऱ्यातील शेतकरी गेल्या काही वर्षापासून कायम दुष्काळाच्या समस्येला तोंड देत आहेत. काही ठिकाणी मक्यांच्या कणसात दाणेच नसल्याने शेतकरी वर्ग दुहेरी संकटात सापडला आहे. मोसम खोऱ्यातील नामपूर, धाणे, उतराणे, खामलोन, आसखेडा, आनंदपूर, गोराणे, खीरनवाणी, कुपखेडा आदी गावातील शेतकऱ्यांनी मका पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केली आहे. लागवड केल्यानंतर मका पिकांची वाढ जोमात होत होती व त्यांना मक्याची कणसे लागली होती, परंतु अचानक करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे त्या कणसांमध्ये दाणे भरलेच नाहीत व मोसम खोऱ्यातील शेतकऱ्यांचा मका पेरणी खर्च व पीक पूर्ण वाया गेले आहे. नाशिक जिल्हा शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष शैलेंद्र कापडणीस बागलाण वृत्तांताशी बोलताना म्हणाले की मोसम खोऱ्यातील शेतकऱ्यांचे खरीप पिकातील मका पीक करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे सत्तर टक्के वाया गेले असून शेतकऱ्यांचा पेरणी खर्च व पीक पूर्णपणे वाया गेल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून महसूल व कृषी विभागाने तातडीने पंचनामे करावेत व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत करावी व तसे न झाल्यास आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीवरती याचे पडसाद नक्कीच उमटतील. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.